सरकारने सुरू केलेल्या इमारतींच्या स्वयंपुनर्विकास योजनेमुळे अनेकांची आयुष्य बदललेली आहेत. छोट्याशा खोलीतून ऐसपैस घरात राहण्याचं सुख लोकांना मिळू लागलेलं आहे. पाहूयात नेमकं काय घडलंय.
आणि 17 मार्च
श्रीकांत कौठणकर मुंबईच्या चारकोपमधल्या अभिलाषा हाऊसिंग सोसायटीमध्ये गेल्या 30 वर्षांपासून राहतात.
बरोबर लक्षात हा नाही बघा साहेब,
घराचं क्षेत्रफळ होतं केवळ 296 स्क्वेअर फूट, म्हणजे दोन माणसांच्या पलीकडे त्या घरात राहण्यालायक जागाही नव्हती. पण राज्य सरकारच्या एका निर्णयामुळं या छोट्याशा घरातून या टोले जंग इमारतीमध्ये राहण्याचं त्यांचं स्वप्न आता साकार होणार आहे.
फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले आणि खऱ्या अर्थानं सेल्फ डेव्हलपमेंटला चालना मिळाली. सेल्फ डेव्हलपमेंट करताना त्यांनी एक संकल्पना अशी ठेवली की जे काय फायदा होईल कन्स्ट्रक्शन म्हणजे बांधकामामध्ये आणि लोकांना जो मॅक्झिमम बेनिफिट मिळेल ती ह्या सेल्फ डेव्हलपमेंटमधूनच मिळेल. आणि त्या जे ठेकेदार असतात म्हणजे बांधकाम ठेकेदार म्हणजे बिल्डर, ह्या बिल्डरांकडून जी लूट व्हायची किंवा जो त्रास व्हायचा तो टळला गेला. आणि सरकारने खऱ्या अर्थाने जर मुंबईचं कायापालट करायचं असेल तर ही संकल्पना खूप चांगली आहे, परंतु त्याला थोड्या प्राथमिक ज्या अडचणी येत आहेत की जो पहिला फंड कुठून आणायचा. मी तर म्हणेन हा पहिला फंड न देता म्हाडाने NOC द्यायची आणि CC दिल्यानंतर इमिजिएट लोन मिळतं. मुंबई बँक तुम्हाला 50 कोटीपर्यंत लोन देतं, तर तुम्हाला ते लोन एकदा सुरू झालं की मग कन्स्ट्रक्शन चालू होतं आणि कन्स्ट्रक्शन चालू झाल्यानंतर त्यातून पैसे म्हाडाचे इन्स्टॉलमेंट पण भरता येतील. पण हे अजून हे होत नाही आहे. त्यामुळे ही जी संकल्पना आहे ही ज्या प्रमाणामध्ये फोफावली पाहिजे होती, मोठ्या प्रमाणामध्ये स्प्रेड झाली पाहिजे होती, ती होत नाही आहे. आणि त्याच्यासाठी सरकारने ह्याच्या बाबतीत थोडंसं लिनियंट भूमिका घेऊन म्हणजे थोडं लोकांच्या म्हणजे जी लोक राहणारी मुंबईतली लोकं आहेत त्यांच्या बाबतीत सहानुभूतीपूर्वक विचार करून दोन कामं करायची. एक तर प्रीमियम कमी करायचा आहे, जो आत्ता 11 कोटी रुपये वगैरे आहे हा प्रीमियम कमी करायचा आहे. त्याच्यानंतर हा प्रीमियम कमी करून सुद्धा जी काही इतर म्हणजे CCसाठी इतर जे हे आहे चार्जेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा जर कमी केलं, समजा आज 18 कोटी द्यायचे त्याच्याऐवजी जर 10 एक कोटीमध्ये झालं तर लोक ह्याच्यामध्ये तयार होतील, कारण ते 8 कोटी रुपये त्यांचे वाचतील. आणि 8 कोटी म्हणजे साहेब ह्या वेळेला 35 सभासदांची जर आमची संस्था असेल तर ते 8 कोटीमध्ये जवळजवळ 20 ते 25 लाख रुपये कॉर्पस त्यांना मिळू शकतो. हा त्याच्यातला फरक आहे. स्कीम खूप सुंदर आहे.
श्रीकांत यांच्यासारख्या सुमारे 30 जणांचे ऐसपैस घरकुल आता उभं राहणार आहे आणि तेही आमदार प्रवीण दरेकरांच्या प्रयत्नामुळे.
मला वाटलं मुंबईकरांच्या हाऊसिंग सेक्टरमधल्या सभासदांच्या आयुष्यामध्ये एक आमूलाग्र असा निर्णय, फायदा या सेल्फ डेव्हलपमेंटमुळं होणार आहे. कारण ज्या जागांमध्ये ते त्या सोसायटीमध्ये राहतात त्यापेक्षा 50% अगदी 125%पर्यंत मोठ्या जागा सेल्फ डेव्हलपमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहेत. आणि काय फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. बिल्डर जो नफा कमावणार तो नफा सोसायटी आपल्या मेंबरवर वाटून घेणार आहे, जर कॉर्पसच्या फॉर्ममध्ये किंवा जागा वाढवून. आणि आपण बघाल की याला एवढा प्रतिसाद मिळतोय की जवळपास 1600 प्रस्ताव आज मुंबई जिल्हा बँकेकडे कर्जासाठी आलेत. त्यातले 36 कर्ज मंजुरी केले आहेत आणि 12 एक इमारती त्यातल्या 7-8 उभ्या राहिल्यात, बाकी 4-4 5-5 माळे उभे राहिलेत.
आता ही श्वेतांबरा हाऊसिंग सोसायटीच बघा. या सोसायटीनं सरकारच्या या नव्या योजनेचा लाभ घेतला आणि स्वयंपुनर्निर्माणाद्वारे ही टोलेजंग इमारत उभी राहिली, ज्यात ना बिल्डरचा हात आहे ना चटई क्षेत्र कमी मिळण्याची भीती. शिवाय स्वतःचं घर स्वतः उभं करण्याचा आनंद वेगळाच.
अनुभव तो खूप चांगला आहे, बरं वाटतं. आज आम्ही ही जी उभी बिल्डिंग उभी केली आहे त्याचं खूप समाधान मिळते. ठीक आहे, पैसे मिळतील आम्हाला, घर मोठं मिळालं, पण त्याच्यापेक्षा एक काहीतरी करून दाखवलं, ही जी काय ऊर्जा आहे ना ती खूप म्हणजे खूप काहीतरी सांगून जाते.
आता ही योजना नक्की काय आहे ती बघा. 30 वर्षांपूर्वीच्या इमारतींना याआधी पुनर्निर्माण करता येत नव्हतं. या इमारतीच्या पुनर्विकासामध्ये बिल्डरच्या मनमानी कारभाराचा अडथळा होता, पण सरकारनं हा अडथळा दूर करून स्वयंपुनर्निर्माणाची परवानगी दिली. सोसायटीनं अर्ज केल्यानंतर एक खिडकी योजनेद्वारे अवघ्या 6 महिन्यात परवानगी देणं बंधनकारक केलं. 9 मीटरपेक्षा कमी रुंदी असलेल्या रस्त्यालगतच्या इमारतींना आधी 0.2 FSI मिळत होता. सरकारनं या FSIमध्ये वाढ करून तो FSI 0.4 केलाय. घराच्या एकूण क्षेत्रफळामध्ये 10% वाढ करून घर देण्याचा निर्णयही झाला. यामुळे घर मालकांना 300 स्क्वेअर फुटाऐवजी 430 स्क्वेअर फुटाचं घर मिळणार आहे. मुंबईमध्ये 130 स्क्वेअर फुटाची किंमत ही लाखांच्या घरात जाते. या योजनेमध्ये आतापर्यंत मुंबईतल्या तब्बल 1600 सोसायट्यांनी अर्ज केलाय. याचाच अर्थ मुंबईतल्या 30 वर्षांपूर्वीच्या अशा 1,20,000 सोसायट्यांना या योजनेचा लाभ होऊ शकतो.
पण त्यातही एक मेख आहेच.
आमची एकूण 35 घरं, ह्या 35 पैकी 29 घरं जी होती ती 25 चौरस मीटर म्हणजे 269 स्क्वेअर फीट आणि 40 घरं ही 440 नाही सॉरी 6 घरं ही 430 स्क्वेअर फीटची प्रत्येकी अशा प्रकारे होती. पण आज आम्ही जिथे 25 चौरस मीटरला 269 होता तिथे आम्ही 634 634 देतो आहे आणि जिथे 430 म्हणजे 40ची जी घरं होती त्यांना आम्ही 922 स्क्वेअर फीट एरिया देतो आहे. हा हॉल इथून तिथपर्यंत
हक्काचं घर स्वतः बांधण्याचं समाधान, बिल्डरच्या मनमानी कारभारातून सुटका आणि FSIमधून बिल्डरला मिळणारा मलिदा हा सोसायटीच्या थेट फंडात.
याला दिले. ह्या तुम्हाला ओपन बघायचं असेल तर अजून.
मुंबईतल्या छोट्या छोट्या घरांमध्ये आयुष्य काढणाऱ्यांचं आयुष्य कायमचं बदलवणारी ही योजना गेम चेंजरच म्हणायला हवी. Raunak Kukde, NDTV Marathi.